Shri Swami Samarth. Swami समर्थाचे नामस्मरणे मनाला शांती मिळवून देते. स्वामी समर्थाचे काही संदेशही असे आपल्याला आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी ठरतात. श्री स्वामी समर्थ म्हणतात, दुसऱ्याच्या हिश्श्यातलं घास हिसकावून घेण्यात एखाद्याला आनंद वाटतो तर कुणाला आपल्या हिस्स्यातले दुसऱ्याला देण्यात समाधान वाटते. एखाद्या निर्धनाला केलेले दान आणि स्वामी समर्थाचे मुखात घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामीची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. सूर्य काही बोलत नाही तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्याचप्रमाणे तुमचा परिचय कोणाला देत बसू नका. आपले कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना या जगात कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. तू फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी तुला योग्य मार्ग सापडेलच. खूप संकटे आहेत या आयुष्यात, परंतु त्यांना दोन हात करण्याचे सामर्थ्य फक्त तुझ्यामुळेच येते. स्वामी या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणी अडकवते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आणि परकं कोण. तुमच्या आयुष्यात कधी कोणत्या अडचणी आल्या तर लोकांना सांगत बसू नका, ते त्याचा फायदा घेतील. या जीवनात तू कोणाला फसवू नकोस, कोणाला दुःख देऊ नकोस. प्रयत्न करत राहा नेहमी, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. फूल बनून दुसऱ्याला सुगंध देणं हेच जीवन आहे. दुसऱ्याचं आयुष्य सुखी करणं हेच जीवन आहे. ज्यांनी ज्यांनी या जीवनात स्वामींचा हात पकडला त्यांना कधी दुसऱ्याचे पाय पडण्याची वेळ आली नाही. श्री स्वामी समर्थ म्हणतात, आयुष्यात नेहमी समाधानी राहा, खूप सुखी व्हाल. या जीवनात नवीन नाती बनवणं हे खूप सोपं आहे, पण जुनी नाती टिकवणं हे खूप अवघड आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही सुरुवातीला ध्यान करा, तेव्हाच तुम्हाला ज्ञान मिळेल. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुम्हाला लागलेले कोणतेही व्यसन सोडा, म्हणजे तुम्हाला शांती मिळेल. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मी पावन आहे, मीच आहे जल गगनही मीच आहे, अक्कलकोटातही मीच आहे, दोन्ही ध्रुवावर कैलास पर्वतावर मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. एक शब्द आहे, नशीब याच्याशी त्याच्याशी जरा दोन हात करून तर बघा, जर हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे, स्वामी समर्थ. मनापासून नाम घेऊन तर बघा, मनासारखं नाही झालं तर बघा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, या आयुष्यात जेव्हा तुमचा मी पण सोडतो तेव्हा खूप मोठे व्हाल. स्वामींची मनापासून प्रार्थना करा, तुमची प्रगती अवश्य होईल. तुमच्या मृत्यूनंतर जे जे तुम्हाला सोडून जाईल ते ते धन संपत्ती पैसे असेल, पण मृत्यूनंतर ही तुमच्यासोबत असेल ते म्हणजे तुमचे कार्य. तुमच्या हृदयातल्या मंदिरात काळोख असेल तर तुमच्या घरातल्या देवाऱ्यात दीप लावून काही फायदा नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्यही आहे की आपल्याला आईच्या ममतेने जवळ घेणारी स्वामी समर्थाशिवाय या जगात कोणीही नाही. आयुष्यात एखादी वाईट व्यक्ती अनुभव देऊन जाते, तर चांगली व्यक्ती आयुष्यभर साथ देते. तुम्ही काळजी करू नका, तुमचे आयुष्य सुंदर आहे, कारण स्वामींचे लक्ष आहे तुमच्यावर. आपले मन कितीही स्वच्छ असू द्या, बाकीचे लोक तुमच्यावर बाह्य वर्तनावर तुमची किंमत करतात, पण स्वामी मात्र तुमच्या अंतर्मनावरून तुम्हाला फळ देतात. तुमच्या हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि तुमच्या मुखात स्वामीचे नाम राहू द्या. हेही कठीण दिवस जातील, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी आहे पाठीशी. Shri Swami Samarth. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.